बघा, आज आपण काय करणार आहे? नऊचा टेबल शिकणार आहे. कारण की आकांक्षा, नऊचा टेबल येतो का? आकांक्षा, तुझं 1 ते 10 पर्यंत तुला नंबर येतात का? अंक लिहितात का? 1, 2, 3, 4, 5 लिहिता येतात? मग नऊच्या टेबलमध्ये बघा किती जादू आहे. नऊचा टेबल कसं करायचं? खूप सोपं आहे. आता बघा, आपल्याला आधी काय लिहायचं? तर शून्य लिहायचं, नंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. झाला? 9 पर्यंत एक दोन येतात तुम्हाला. मग परत काय करायचं? आता इथं शून्य दिलं ना, हे शून्य शेवटी द्यायचं. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. नऊचा पाढा कोणाचा पाठ आहे? आहे सगळ्यांचा पाठ? असं करून आपण पाढा तयार करू शकतो. बघा, 9 1 9, 9 दुणे 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाच 45, 9 सात 54, 9 सात 63, 9 आठ 72, 9 9 81, 9 10 90. झाला नऊचा पाढा तयार आहे का?